गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प चार येथे स्टेशनजवळील पावाच्या बेकरीमध्ये पावामध्ये जळलेली बिडी सापडल्याची घटना घडली आहे. संकेत गवळी हा सायंकाळच्या सुमारास उल्हासनगर कॅम्प चार येथील उल्हासनगर स्टेशनजवळील बेकरीमध्ये पाव घेण्यास गेला होता. पाव घेऊन घरी गेल्यावर खात असताना पावामध्ये बिडी व बिडीचा तंबाखू आढळल्याची खळबळ उडाली. या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी संकेतने बेकरी मालकाला याबद्दलची माहिती देऊन त्याला जाब विचारला, परंतु बेकरी मालकाने पावामध्ये बिडी चुकून आल्याचं मान्य केलं. त्या दुकानाला कोणतेही नाव नसून या दुकानात बेकरी संबंधित अनेक पदार्थ विक्रीस आहेत. कुठल्याही प्रकारचं लायसन्स, फूड लायसन्स नसून सर्रासपणे बेकरी सुरू आहे. त्यातच अशा प्रकारामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
तुम्हाला तुमचं नाव काय?
माझं नाव संकेत अरविंद गवारे.
अच्छा, काय नेमकी घटना घडली?
मी इकडं दुपारच्या वेळेस चार वाजता पाव घ्यायला आलो, तर मी पाव घेतले इकडनं आणि घरी गेलो. घरी गेल्यावरती मी पाव ओपन केले तर माझा लहाना भाऊ आहे, तर त्याच्या ह्याच्यात बिड्या आढळल्या, ते पण पूर्ण पावा ह्याच्यात मिक्स होते. तर याच्यावरती लवकरात लवकर कारवाई होई झाली पाहिजे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.